लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब देश में थी दिवाली, हम खेल रहे थे होली. जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे होली. थे धन्य जवान वो अपने, थी धन्य वो उनकी जवानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद.
महाराजांनी गोड आवाजात म्हटलं गीत. धन्यवाद. टाळ्या वाजवा. शिंदे का? शिंदे साहेब इकडे या पुढं, तुम्हाला हाक मारतात. या
या या.
या. अजून कोणी असतील तर नक्की या पुढं.
बाबुलकर पुढे.
कोरोना योद्धे जे आहेत ज्यांचं खरंच सहकार्य आहे, अं, गावातल्या पोलीस पाटील कोण आहेत तुमच्याकडे?
या समोर पोलीस पाटील.
पोलीस पाटील आणि सरपंच साहेब, सदस्य यांना यायला पाहिजे हो.
सरपंच कोण आहे का?
ते मागचे नाहीत आता. हा बरं असू द्या. ताईंचा सत्कार कराय कोणीतरी या. ताई इकडे या पुढं तुम्ही. कोरोना योद्धा, कोविड योद्धा, हा स्वागत करायचं. तुम्ही अजून कोण आहे महिलापैकी? सफाई कामगारामधली एकही महिला आली असती तरी बरं झालं असतं. मग या की तुम्ही. आशा सेविका तुमच्याकडे कोण आहेत? वर्कर आहेत नाही? तुम्हाला सपोर्ट कराय कोण असतं भात शिजवायला? काय नाव आहे त्यांचं?
शिलाबाई धरणे कोणी आहेत का? या समोर.
या माई या पुढं. असू दे, तोपर्यंत येतील.
या या.
या. आणि या निमित्तानं आपण त्यांचा सत्कार कसा करायचा? भारत माते की जय म्हणून हात वर करून घोषणा द्यायच्या सगळ्यांनी. अजून कुणी सुद्धा आलं नाही. खरं तर यायला पाहिजे. बहीण असन कोणीतरी, भाऊ असन तुम्हाला, तो डॉक्टर असन, तो जज असन, तो डेप्युटी कलेक्टर असन, ही सगळी माणसं कामाची होते. आणि म्हणून या निमित्तानं आपण यांचा सत्कार का करायचा? यांच्या उपकारातून उतराई व्हायचं आणि कीर्तन समाप्त. अं, त्यांचा सत्कार कराय कोण महिला येते? ताईंचा सत्कार कराय दोघी जणी या, उठा. या दोघी महिलाचा सत्कार करा या. आता का बचत गटाची मिटिंग घेते का?
मिलिटरी मॅनची आई येत आहे काय?
मिलिटरी मॅनची आई आहेत, वा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, वा. आता ह्या तीन महिलाचा सत्कार कराय. तीन महिला या, उठा तीन महिला दुसऱ्या. बुक्क्याचं ताट द्या सुंदर बाबा, बुक्का ताट द्या. काका इकडे या पुढं, आई इथं या, इथं असे इकडे तोंड करा आणि यांचे फोटो काढा. अजून कोण आहे? तिघी जणी उठा, सत्कार कराय. सरपंचीनबाई उठा, या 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 पुढे या. अजून दोघी जणी उठा. या माई या, नाही तर पाच दोन हजार रुपये दंड भरावा लागेल. या नाही उठल्यात. हा आता बुक्का फोटो काढा, कोणतरी उभा राहून. भैया फोटो काढ ना, काढा फोटो. हा आपण सगळ्यांनी भारत माते की जय म्हणून घोषणा द्यायच्या, जोरात हात वर करून घोषणा द्यायची. मी ज्यावेळेस हात वर करा म्हणेन त्यावेळेस जर हात वर केला नाही तर तो हात असा खुब्यातून जाईल. हा द्या पटपट द्या. आई थोडं फोटो काढेपर्यंत थांबा. आज सप्त्याच्या निमित्तानं साहेबांना एक संकल्प सांगेन. सप्ताह तुम्ही दरवर्षी करताय, पण दरवर्षी सप्त्याच्या निमित्तानं पाच किंवा अकरा गावासाठी झाडं लावायची. वडाचे, पिंपळाचे, सावलीसाठी झाडं महत्वाचे. फळाचे लावले तरी चालतील, फळाचे लावा, पण तुम्ही सप्ताहाच्या निमित्तानं दरवर्षी काल्याच्या दिवशी पाच किंवा अकरा झाडं लावताना असा संकल्प करा, कारण सप्ताह तुमच्या ध्यानात राहावा. हा दोन हजार एकवीसचा तुम्ही सगळेच गेले काय? तुम्ही माया पाया नाही पडल्या. आता पाचशे पाचशे रुपये देऊन पाया पडा. असं द्या, असं द्या, नाही माफ करा, मीच त्यांना म्हटलं पाया नका पडो. आता तर नावच टाकलं मी, आता काय करणार.
असं जास्त ते काय ते देहाचा विसर पाडी मज असं झालं. बरं तरी माझ्या तंगडं ओढलं नाही. असू द्या साहेबांचा सत्कार करायला. आता भारत माते की जय होईन जोरात. हे सगळं काम चांगलं आहे महाराज. या निमित्तानं तुम्ही तुमचा बाजार भरतो गावामध्ये. हा बरं आहे. हे बघा असू द्या, ए अरे असं बसा खाली. या निमित्तानं मागणं मागतो, आपल्या जीवनामध्ये आपल्यावर असलेलं संकट दूर व्हावा अशी आपण अपेक्षा करूया. तुम्ही संकल्प कराल. तुमच्या भागामध्ये अजून एक शोकांतिका आहे, तुम्ही ग्रामपंचायतीतून थोडा निर्णय घ्या. आपल्या इकडे ह्या भागामध्ये मेलेल्या माणसाची राख दरवर्षी दरवेळेस माणसाची राख गाडीत भरून नदीत नेऊन टाकतात. तर नदीत टाकल्यावर नदी पवित्र होती का? माणूस नदी अपवित्र होती आणि माणूस काहीच खरं नाही, राख आहे तिची, त्याचा आत्मा निघून गेलाय, पवित्रपणाचा संबंधच नाही. परंपरा, आता ती परंपरा ग्रामपंचायतनं बदलली पाहिजे आमच्या भागामध्ये बरं का. आमच्या भागामध्ये आमच्या वडिलाची राख शेतामध्ये खड्डा खांदून त्याचे टाकतात आणि त्याच्यावर सुंदर झाड लावतात, आयुष्यभर वडिलांच्या सावलीखाली बसतात. मेलेला माणूस भूत होऊन कधीच येत नाही. आपल्या इकडे संकल्प, कल्पना, विकल्प आहेत, बघत जाणता ह्या लोकांमुळं ही अंधश्रद्धा आहे. इथून पुढं बापाची राख पंचवीस एकर मध्ये कडेला खड्डा खणून टाकावी, त्याचा फायदा असा होईल, फळही मिळेल, वडिलांचा आशीर्वाद मिळेल, आईचा आशीर्वाद पिढ्यान पिढ्या मिळेल, अशी संकल्पना चांगली आहे. ती ग्रामपंचायतनं आमच्याकडे बंदी घातलेली, गावातून राख बाहेर जाणार नाही, गावातून नदीत टाकायची नाही, ग्रामपंचायतचा नियम. बोर गावात घ्यायचा नाही, ग्रामपंचायतचा नियम नाहीत घेत, लय कडक काम आणि ही फायदा होतो. म्हणून निदान दोन तरी कामं, एक वृक्षारोपण करा. आता तुमच्याकडे अशी पद्धत, माणूस मेलेवर समाधी बांधतात दगडाची, आमच्याकडे ती करत नाही. दगडाची समाधी बांधायची, त्याच्यावर कुत्रे मुततात, म्हणजे म्हाताऱ्याला जिवंतपणे त्रास आणि मेलेवरही त्रास. आमच्याकडे त्याच्यापेक्षा खड्ड्यात राख टाकतात, झाड लावायचं, मिटलं काम वडिलांचा. आमच्याकडे अजून एक पद्धत आहे, आई वडिलांचा शेवटच्या एकसष्ट बासष्ट पासष्ट ह्या वयामध्ये त्यांचा वाढदिवस करतात. त्यांचा वाढदिवस करायचा, मंडप घालायचा, त्यांच्या त्याच्यात पंक्ती उठवायच्या, आशीर्वाद घ्यायचा जिवंतपणे. मेलेवर गावाला जीव घालायचं नाही, पण ती घालतात, उलट काम आहे. म्हणून जाता जाता एवढे संकल्प पाळा. ही जरी पद्धत तुमच्याकडून चालू झाली तर भविष्य शेजारचे गाव तुमचा आदर्श आदर्श घेतील. आदर्श तुमचा का घ्यावा? तुम्ही सप्ताह जर चालू केला नसता, बरं का साहेब, आता सांगा तो लगेच कीर्तन समाप्त. ही जी टाळकरी वारकरी आहेत का नाही, तुम्हाला यांची किंमत आता कळायला पाहिजे. ही आपले अन्नदाते आहेत. ही कोण आहेत आपले अन्नदाते? आपले कोण आहेत हे अन्नदाते? मंडप सिस्टीमवाला, आचारी, टाळकरी, वारकरी, महानाथ सगळ्यांचं अन्नदाते तुम्ही गाव आहे. तुम्ही जर संकल्प सत्याचा केला नसता तर आमचं काय खरं, आम्ही आलोच नसतो. म्हणून तुम्ही प्रभू महेशाची मूर्ती आहात. जाता जाता गळ्यात माळ घाला, कपडा गंध लावा. दोन हात वर करून दोन चार घोषणा होतील, कीर्तन एका मिनिटात समाप्त होईल. हात वर करून घोषणा द्यायच्या, ते कशा द्यायच्या? हात वर करायचाच आणि भारत माते की जीवन घोषणा द्यायच्या. दोन चार घोषणा होतील, का द्यायच्या? आपल्या महापुरुषांचे नावं घेतलेले हरकत नाहीत. भारत माते की जय म्हणले ना काय बिघडत, म्हणून जोरात भारत माते की वंदे, जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माते की. विठोबा रखुमाई. हा हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम विठ्ठल जय जय विठ्ठल. हा बोलिले करू वेडे वाकुडे उतर जरा क्षमा थोडा जोमा त्यारी गादी कार आपुला तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बन ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. दोन मिनिटं उठू नका. ऐका ऐका मायबाप मंडळी.